सेनेचा, सन्माननीय राजसाहेब ठाकरेंचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा. एक नारा दिल से,
मनसे, मनसे.
एक नारा दिल से, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा.
मनसे, मनसे.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. महिला सक्षम कायदा लागू करा.
शक्ती कायदा लागू करा.
लागू करा, लागू करा.
फास्ट ट्रॅक चालू करा.
चालू करा, चालू करा.
फास्ट ट्रॅक लागू करा.
लागू करा, लागू करा.
फास्ट ट्रॅक लागू करा.
लागू करा, लागू करा.
महिलांचा कायदा सक्षम करा.
सक्षम करा, सक्षम करा.
या नराधमाला फाशी झालीच पाहिजे. या नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, सन्मान्य राजसाहेब ठाकरेंचा, सन्मान्य अमितसाहेब ठाकरेंचा.
स्त्रीवरनं झालेला आहे. तर एवढा मोठा महाभारत घडत असताना घडतो एका स्त्रीवरनं, तर अत्याचार होतो याच्यामुळं घडत असतो. तर मग आता आपल्या इकडं एवढ्या महिलांवर अत्याचार होत असताना आता आपण बघितलं उरणमधली यशश्री शिंदे आणि अक्षता म्हात्रे. अक्षता म्हात्रेला फास्ट ट्रॅक लागू केलं, पण यशश्रीला आतापर्यंत फास्ट ट्रॅक लागू नाही केलं. तर आमची मागणी राहील की तिला अशा या महिलांना तर अगोदर फास्ट ट्रॅक लागू करायला पाहिजे असे केसेसला. तर आमची मोठ्या प्रमाणात मागणी आहे की कायदा भक्कम झाला पाहिजे महिलांसाठी. आतापर्यंत असं काही सरकारचं आम्हाला दिसून नाही की कायद्यामध्ये बदल. याच्या अगोदर शक्ती कायदा तर तरतूद चालू होती, तो पण अडकून राहिला आहे. तरी हा कायदा भक्कम झालाच पाहिजे आणि शक्ती कायद्याला मला वाटतं गती दिली पाहिजे.
जय महाराष्ट्र. ही जी निर्घृण हत्या महिलांची जी झालेली आहे उरण आणि कोपरखैरणे आणि महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये, तर मी फक्त एवढंच सांगू इच्छितो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून का सन्मान्य श्री राजसाहेब ठाकरेंनी जसं सांगितलेलं आणि याच्या अगोदर पण सांगितलेलं नाही, वारंवार सांगतायत का महाराष्ट्र पोलिसांना गृह मंत्रालयाने 48 तास फक्त द्यावे, सूट द्यावी, तर अशा नराधमांना, जे लपलेले नराधम आहेत त्यांना सुद्धा महाराष्ट्र पोलीस ठेचून काढेल हे आम्हाला विश्वास आहे. आणि गृह मंत्रालयाने याची दखल घ्यावी. राजसाहेबांचे शब्द पुन्हा यांना मी आठवण देतो का 48 फक्त तास फक्त महाराष्ट्र पोलीसला सूट द्यावी. 48 तासामध्ये अख्खा महाराष्ट्र हे पिंजून काढतील आपले महाराष्ट्र पोलीस, एवढंच मी फक्त सांगू इच्छितो. जय महाराष्ट्र.